नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 जून सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सध्या हवेचं जोड क्षेत्राची स्थिती विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्याच्या आसपास आहे आणि दुपारनंतर ही स्थिती मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास आहे. आणि सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर इकडे नांदेडचे थोडेसे भाग आहेत आणि त्याला लागून असलेल्या तेलंगणाच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. कोकण किनारपट्टीच्या जवळून अगदी जोरदार पावसाचे ढग सकाळी होते. आता हे ढग थोडेसे समुद्राकडे गेलेत कारण वाऱ्याची दिशा अनुकूल नाही, मात्र कमी उंचावरचे ढग रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाऊस देत आहे. बीडमध्ये पावसाचा ढग दिसतोय. सोलापूरच्या काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग सकाळी दिसत आहेत. तसेच इकडे गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. इतर ठिकाणी मात्र सध्या पाऊस देणारे ढग नाहीत. जसं सांगितले की दुपारनंतर ते रात्री मध्य महाराष्ट्र आणि शेजारच्या मराठवाड्यात हवेचं जोड क्षेत्र पोहोचताना दिसतंय. परिणामी अहिल्यानगर, दक्षिण पुणे, पूर्व सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीडचे काही भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी राहतील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पाऊस तरी, हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. नाशिकच्या इतर ठिकाणी किंवा अहिल्यानगर, पुण्याच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी राहण्याची शक्यता राहील. पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास मध्यम पाऊस तरी होऊ शकतात. रायगडकडे मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट पाऊस होईल. नंदुरबारकडे सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.